सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
तुमचे सर्वांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून आलोय. मागच्या पाच वर्षात काय झालं नाही, कुणी कुणाकडे जावं हे नाही, अडीच वर्ष नऊ लोकप्रतिनिधी नाही, कॉर्पोरेशन मध्ये कोण काढलं सर्व्हिसला त्याचा पगार होतोय, काय अडचण नाही, काम आज झालं काय उद्या झालं काय नाही झालं काय. तर मी एक कार्यक्रम उपक्रम असा केलाय की आवडीचं खाणं आणि विकासावर बोलणं. तुम्हाला आहे ना, तुम्ही कुठल्याही विचाराचे असू द्या, कुठल्याही पक्षाचे असू द्या, पण तुमच्याकडनं सुद्धा काहीतरी विचार घेऊ शकतो ना आपण एकत्र आलो तर.
गढूळ पाणी पितोय, गढूळ. रोज तुम्हाला सकाळी दाखवतो.
नाही नाही, मला एक सांगा, कोणती बिल्डिंग तुमची? ए जरा शिवगंगा बिल्डिंगचं लिहून घे रे बाबा, आणि यांचा पण फोन नंबर घे. काय साहेब, चर्चा झाल्याशिवाय प्रश्न सुटत नाही साहेब. तुम्ही जुने लोक आहेत, तुमचा काही विषय नाही, पण नवीन लोकांना ना त्यांनी ना लोकप्रतिनिधी सुद्धा तपासूनच घेतला पाहिजे. तुम्ही डायलॉग करा, त्याचं काय डेप्थनेस आहे, त्याचं काय विजन आहे बघा ना. तर ज्येष्ठ मंडळी तुम्ही बसणारे एवढं सकारात्मक विचार करा जरा थोडशा करणाऱ्या माणसांना संधी द्या भविष्यात.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ.